nagpurातल्या जुना कामठी पोलिसांनी एका घरावर धाड टाकून तब्बल 1 टन गोमांस जप्त केलंय. या कारवाईत पोलिसांनी एकाला अटक केली आहे. जुनी कामठी पोलीस ठाणे हद्दीत एका घरी भाड्यानं राहणाऱ्या व्यक्तीच्या घरी मोठ्या प्रमाणात गोमांस ठेवल्याची माहिती शनिवारी पहाटे 3 वाजताच्या सुमारास पोलिसांना मिळाली. त्याचवेळी पोलिसांनी इथं धाड टाकली आणि इथं त्या व्यक्तीला गोमांस कापताना अटक करण्यात आली. त्याच्या घरातून 1 टन गोमांस जप्त करण्यात आलं. त्याच्या विरोधात जुनी कामठी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे.
खबरेवरून त्यांनी तिथे छापा मारला असता त्यांना तिथे मांस आढळून आलं आणि ते गोवंशीय आहे असा दाट संशय आल्याने अंदाजे एखादी टन ते मांस होतं आणि त्यावर त्यांनी कारवाई केली. त्यामध्ये आपण 200 रुपये किलोप्रमाणे पकडलं तर त्याप्रमाणे त्याची एकंदरीत किंमत होते. त्याला ताब्यात घेतलेला आहे, त्याला अटक केलेली आहे.